Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील प्रोफेसर कॉलनीत श्री कुंदकेश्वर महादेव प्राणप्रतिष्ठा सोहळा. 3 दिवस चालणाऱ्या सोहळ्यानिमित्त आज निघाली शोभायात्रा. शंकर पार्वती, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषांनी वेधले लक्ष. धुळे शहरात असलेल्या प्रोफेसर कॉलनीत श्री कुंदकेश्वर महादेवाचे मंदिर उभारण्यात आले. या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त 3 दिवस धार्मिक कार्यक्रम सुरू असून आज 7 ऑगस्ट रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आदिशक्ती एकविरा मातेच्या मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. बग्गीत विघ्नहर्ता गणरायाची मूर्ती तर सजवलेल्या रथावर भगवान श्री कुंदकेश्वर महादेवाची पिंड ठेवण्यात आली. ट्रॅक्टरवर शंकरजी, पार्वती, श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या वेशभूषा केलेले बालक तर मिरवणुकीच्या अग्रभागी घोड्यावर स्वार छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा असलेल्या बालकाने साऱ्यांचे लक्ष वेधले. कलशधारी सुहासिनी, वारकरी संप्रदायाचे पाठशाळेतील विद्यार्थी यांचाही मिरवणुकीत सहभाग होता. वाजत गाजत, लेझिम खेळत आणि भगवा ध्वज नाचवत निघालेली ही शोभायात्रा नेहरू चौक, जय हिंद कॉलेज मार्गे प्रोफेसर कॉलनीत मंदिराच्या ठिकाणी पोहोचली. महिलांनी यात फुगड्यांचा फेर धरला तर पुरुषांनीही मनसोक्त आनंद लुटला. 7 ऑगस्ट रोजी मंदिराच्या ठिकाणी शांतीपाठ आणि वेगवेगळ्या पूजाविधींचे आयोजन केले आहे. अनेक दाम्पत्य पूजेत सहभागी होणार आहेत. 9 ऑगस्ट रोजी भगवान श्री कुंदकेश्वर महादेवाच्या पिंडीसह गणपती आणि इतर देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्यासाठी असंख्य शिवभक्त मेहनत घेत आहेत.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.